रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आगळगाव ता.कवठेमहांकाळ जि.सांगली येथील हायवेवर ऊसतोड मजुराच्या ट्रॅक्टर ट्रॉली धडक, 4 मृत्युमुखी, 10 जखमी. शिरनांदगी चिक्कलगी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथील एक ऊसतोड मजुराची टोळी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळच्या गुरुदत्त साखर कारखान्याचा गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना मध्यरात्री रात्री 2 वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्याने आगळगाव तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली येथे हायवे रस्त्याच्या बाजूला उभा केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला आंध्र प्रदेशाकडे जाणाऱ्या ट्रकने पाठीमागून जोराची धडक दिल्याने चौघाचा जागीच मृत्यू झाला असून 10 जण जखमी झाले आहेत. जखमीपैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे वृत्त आहे. अपघात इतका भीषण होता की रस्त्यावरती रक्ताचा सडा पडल्याचे दिसत होते. त्यामुळे हायवेवरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मृतांमध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वय 30 राहणार शिरनांदगी, जंगम्मा तम्मा हेगडे वय 34, दादा उर्फ रितेश आप्पा ऐवळे वय 17, नीला उर्फ गोबी परशुराम ऐवळे वय 3 राहणार चिक्कलगी यांचा समावेश आहे. अपघाताचे वृत्त कळताच DYSP Sachin Thorbole आणि त्यांच्या टीमने जखमींना तात्काळ उपचारासाठी कवठेमहांकाळ आणि मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. या घटनेने चिक्कलगी आणि श्रीनांदगी गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती माननीय तुकाराम बाबा महाराज यांनी भेट देऊन त्यांच्या मानवमित्र संघटनेच्या वतीने मदत केली. तर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनीही मिरज येथील दवाखान्यामध्ये त्यांच्या टीमच्या वतीने या ठिकाणी भेट देऊन रुग्णाची पाहणी केली.
चिखली गावचे सरपंच, व्हाईस सरपंच. काल रात्री 3 वाजता आमच्या गावातील ऊसतोडी मजूर ऊसतोडी हंगाम संपून परत येताना नागज फाट्याजवळ अत्यंत भीषण अपघात झाला. त्यामध्ये त्या 4 मयत झालेले आहेत आणि 10 लोक आमच्या गावातील जखमी होऊन गंभीर परिस्थितीत मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट आहेत. ह्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी सरकारला एवढीच विनंती करतो, ऊस तोडी हा करणारा कामगार अत्यंत आर्थिक परिस्थितीत जात असताना असा प्रसंग आमच्या गावातील नागरिकावर ओढवला आहे. त्यामुळं शासनाने ह्या गोष्टी गांभीर्य बघून त्यांना शासनाकडून शक्यतो आर्थिक आणि हॉस्पिटलची जी मदत आहे ती शासनाने आम्हाला द्यावी आणि त्याबरोबर त्या ज्या कारखान्यात त्यांनी ऊसतोडी केलेली आहे त्या कारखान्यातील प्रशासनानं, कारखान्याच्या चेअरमननं, कारखान्याच्या MDनं ह्या गोष्ट गोष्टीला अत्यंत गांभीर्यपूर्वक बघून त्यात सर्वप्रथम जे आहे मदत त्याने आम्हाला मिळवून द्यावी. कारण जे जखमी आहेत आणि जे मयत झालेत त्यांचे हातावरचे कुटुंब आहे आणि कर्ते पुरुष आणि कर्ते महिला त्यांच्या घरातून निघून गेलेत. अत्यंत वाईट, लहान मुलं आहेत त्यांची, अत्यंत वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. त्या सर्व परिस्थितीतून त्यांना सामोरं परिस्थितीला तोंड देण्यासाठी जे आर्थिक मदत असते, जे हॉस्पिटलची जी गरज आहे, मदत आहे, ती सर्व शासनाकडून मिळावी, कारखान्याकडून मिळावी ही विनंती करतो.
आता दत्त कारखाना या ठिकाणी ऊसतोड कामगार चिक्कलगी उद्या येथील सर्व शेतकरी ऊसतोड मजूर कामगार करणारे भट्टा पडल्यानंतर घरी जात असताना वाटेमध्ये ट्रॅक्टरचं खोळंबा झाल्यानंतर रस्त्याकडे ट्रॅक्टर लावलं, त्या ट्रॅक्टरला भरधाव वेगाने आयशर टेम्पोने धडक दिली आणि त्यामध्ये 4 माणसांचा जागीच मृत्यू झालेला आहे, 10 लोक जखमी आहेत. त्यातले 5 अतिशय अगदी अवघड कंडिशनमध्ये परिस्थिती निर्माण आहे. माझी सरकारना विनंती आहे या माध्यमातून ही ऊसतोड कामगारांना हातावरचं पोट आहे. प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक 4 महिने घरदार सोडून ऊन वारा थंडी न बघता रात्रंदिवस ऊसतोड कामगार करतात, त्यांना कारखान्याकडून मदत मिळाली पाहिजे, सरकारांच्याकडून या जखमींना देखील आणि जे मयत आहेत त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे. आम्ही पण श्री संत बागडे मानव मित्र संघटनेच्या माध्यमातून एवढं सर्वोपरी सहकार्य करू. पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण देखील जे आता जखमी आहेत त्यांचे कोणाचे पायाला प्रॉब्लेम झाला आहे, कोणाची कंबरपासून पाय गेले आहेत, एकदम वाईट दुःखद घटना आज पसरलेली आहे. आणि गावातले सरपंच, उपसरपंच, गावातले ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. चिखली गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माझी या माध्यमातून जे मिरजमधील जे पालकमंत्री माननीय श्रीभाऊ खाडे साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या जखमींना सर्वोत्परी सहकार्य करावं आणि चांगल्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होण्यासाठी देखील आपण सर्वोपरी मदत करावी आणि या मयत जी झालेली आहे त्या व्यक्तींना देखील, प्रत्येक मयत व्यक्तींना देखील मदत करावी आणि जे जखमी आहेत त्यांना देखील आपण सर्वोपरी सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि ज्या ज्या कारखान्यामध्ये ह्या माध्यमातून अजून एक विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये देखील अशा पद्धतीची घटना जर एखादी कुठं घडली तर त्यांना सरकारच्या माध्यमातून इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून असेल, सर्वांना त्या ठिकाणी, कारण आयुष्यभर कष्ट करून एकंदरीत 1 रुपया कमवायचा म्हणून गाव सोडायचं असतं आणि गाव सोडल्यानंतर जात असताना अशा अनेक वेळा घटना घडतात. पण तेवढ्यापुरती सहानुभूती म्हणून आपण एखादी गोष्ट कुठली बघून चालणार नाही, तर त्या लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये देखील सामील होऊन आपण त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याची कारखानदाराच्या चेअरमन किंवा कारखानदारांना देखील, कारण ज्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा कारखाना चालवतोय, ज्यांच्या जीवावरती एवढा मोठा कारखाना उभा करतोय, त्या कारखानदारांनी देखील अशा प्रसंग वेळेस मदतीचा हात नाही तर करतोय म्हणून आपण पाठीशी उभं राहावं एवढीच माफक अपेक्षा करतोय आणि थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.